शासनानं राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बिअर बारमधून होणाऱ्या मद्यविक्रीवरील व्हॅट टॅक्समध्ये दहा टक्के तसेच परवाना नूतनीकरण शुल्कात वाढ केल्याच्या निषेधार्थ तसेच सदरची टॅक्स व परवाना नूतनीकरण शुल्क वाढ रद्द करावी, अनधिकृत मद्यविक्रेत्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी गुरुवार दिनांक वीस रोजी राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बिअर बार व्यावसायिक मद्यविक्री बंद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला कुरुंदवाड ग्रामीण बार असोसिएशननं गुरुवारी परमिट रूम, वाईन शॉप व बिअर बार व्यावसायिक मद्यविक्री बंद ठेवून आंदोलनाला जाहीर पाठिंबा देऊन आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्या अशी मागणी कुरुंदवाड ग्रामीण असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मधाळे यांनी केली. याबाबत माहिती देताना अनुप मधाळे म्हणाले की राज्य शासनानं महसुली उत्पन्न वाढीसाठी राज्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बिअर शॉपीमधून होणाऱ्या मद्यविक्रीवर दहा टक्के व्हॅट टॅक्स तसेच परवाना नूतनीकरण शुल्कातही वाढ केली आहे. याचा फटका परमिट रूम, वाईन शॉप व बिअर शॉपी व्यावसायिकांना बसणार आहे. यापूर्वी अनेकदा अशा प्रकारे करवाढी केल्या गेल्यात. त्याची झळ संबंधित व्यावसायिकांना बसत असून मोठे आर्थिक नुकसान होते. या पार्श्वभूमीवर सदर व्हॅट टॅक्स परवाना नूतनीकरण शुल्कवाढ रद्द करावी या मागणीसाठी राज्यासह तालुक्यातील परमिट रूम, वाईन शॉप व बिअर शॉपी व्यावसायिक मद्यविक्री बंद आंदोलन केलं असल्याची माहिती मधाळे यांनी दिली. यावेळी उपाध्यक्ष बापूसो कोळी टाकळीवाडी, बबन खोत लाटवाडी, दादासो गावडे गावठे गुलंद, अभिषेक बंडगर कुरुंदवाड, राकेश जमदाडे कुरुंदवाड, सेक्रेटरी सुरेश पाटील दत्तवाड, खजिनदार सागर चव्हाण कुरुंदवाड यांच्यासह सदस्य उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नमस्कार, मी अनुप रामदास मधाळे, कुरुंदवाड ग्रामीण बार असोसिएशन अध्यक्ष. आजचा जो महाराष्ट्र असोसिएशनने जो बार परमिट रूमच्या असोसिएशनने जो निर्णय घेतला होता व्हॅटचा संदर्भात, शासनाने जो व्हॅट वाढवला आहे त्या संदर्भात जो निर्णय घेतलेला त्यामध्ये सर्व आमच्या चा बारच्या चालक मालकांनी जो नि पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि असंच एकजुटीनं काम करत राहूया व आजच्या निर्णयासाठी ज्यांनी पाठिंबा दिला व आमच्याकडून वरिष्ठ असोसिएशनला जो पाठिंबा दिला व पूर्णपणे बंद दिला बंद ठेवला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.